नमस्कार, मी ऐश्वर्या चुनडे. कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजचं बातमीपत्र. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज राज्यात विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार व कार्याची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समिती महाराष्ट्राच्या वतीने जागर यात्रेचे आयोजन दिनांक 26 नोव्हेंबरपासून सुरुवात केली होती, तर त्याची सांगता आज 6 डिसेंबरला करण्यात आली. या यात्रेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधानावर पोवाडे, भारुडे आदीचे नियोजन करण्यात आले होते. तसेच धामणगाव येथे महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिरांचे आयोजन करून डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. नागपूरला सुद्धा संविधान चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला हारार्पण करून मान्यवरांनी व नागरिकांनी महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन केले. अशा या महामानवास कृषीप्रधान टीव्हीतर्फे अभिवादन. औरंगाबादवरून संदीप सावळे व धामणगाव रेल्वेवरून छगन जाधव सह नागपूरवरून अभिलाष गंगणे, ब्युरो रिपोर्ट, कृषीप्रधान टीव्ही.
बारामती तालुक्यात राबविण्यात येत असलेल्या शेती विकास कार्यक्रमाची जिल्हास्तरीय कमिटीकडून पाहणी करण्यात आली. यावेळी सुमारे 50 अधिकाऱ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला.
राज्य शासनाच्या कृषी विस्तार योजनेअंतर्गत शेतकरी वर्गाला प्रोत्साहन देण्यासाठी विविध योजना राबविण्यात येतात. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याच्या निमित्ताने शिवार फेरीचे आयोजन करण्यात आले. या दौऱ्यात जिल्हा कृषी अधीक्षक सुभाष कटकर यांच्यासह महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ डॉक्टर हनुमंत घाडगे, कृषी अधीक्षक खैरनार, उपविभागीय अधिकारी दत्तात्रय राजपुरे व पुणे जिल्ह्यातील 13 तालुक्यांचे कृषी अधिकारी सहभागी झाले होते. Manohar Taware, bureau report, Krushipradhan TV, Baramati.
आरोग्याच्या रक्षकांकडूनच नागरिकांच्या जीविताशी खेळ केला जातोय. आरोग्याच्या रक्षकांच्या अशा वागणुकीमुळे संपूर्ण आरोग्य सेवा संघटनेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
सांगलीत रुग्णसेवेसाठी प्रसिद्ध असणाऱ्या सिव्हिलमध्ये वापरलेल्या सुया, सिरिंज, ग्लोव्ज उघड्यावर टाकले जात असून रुग्णाच्या नातेवाईकांच्या जीविताशी चक्क पोरखेड सुरू असल्याचे समोर आले आहे. यामुळे परिसरामध्ये मुक्तपणे वाहनांचा संचार वाढला असून रुग्णांसाठी व त्यांच्या नातेवाईकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोयही नाही. अशा अव्यवस्थित कारभारामुळे सांगलीच्या आरोग्य व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
सध्या तरी आत्ताचा जर परिसर बघितला तर रुग्णालयातील इंजेक्शन असतील, सिरिंज असतील किंवा जे गॉज असतील ते आपल्या साईडच्या परिसरात आत्ता पडलेले दिसत आहेत. त्याचप्रमाणे येथे रुग्णांचं खूप हाल होते. रुग्ण येथे बरं होण्यासाठी येतोय, तर रुग्णांची हाल करून हे प्रशासन किंवा डीन मॅडम जे कोणी याला जबाबदार असतील, रुग्णालयाचं कोणत्याही प्रकारे हाल होऊ नये, तात्पुरता बंदोबस्त केल्यासारखं करू नये, हा याचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मी अशी मी शासनाला विनंती करतो.
प्रशासनाने याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे अशी मागणी केली जात असताना यावर प्रशासनाकडून कितपत दखल घेतली जाते हा प्रश्न मात्र कायम आहे. Ashok Pawar, bureau report, Krushipradhan TV, Sangli.
देशभर गाजलेला मराठा क्रांती मोर्चा अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा आक्रमक झाला आहे. विविध मागण्यांसह निघालेल्या या मोर्चेकरांनी मागण्या पूर्ण न झाल्यास राज्यभरात चक्काजाम करण्याचा इशाराही यावेळी सरकारला दिला आहे.
देशभरात मराठा क्रांती मोर्चाने जणू एका वेगळ्याच क्रांतीला जन्म दिला होता. आपल्या 20 मागण्या पूर्ण व्हाव्या याकरिता निवेदन आज मराठा मोर्चाच्या वतीने सांगलीच्या जिल्हा अधिकाऱ्यांना दिले गेले. यावेळी कोपर्डी घटनेतील दोषींना शिक्षा व्हावी, ॲट्रॉसिटी कायद्यात सुधारणा व्हावी, मराठा समाजाला नोकरी व शिक्षणासाठी आरक्षण मिळावे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ पूर्ण क्षमतेने सुरू करावे, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळावी अशा अनेक मागण्यांसह हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी मागण्या पूर्ण न झाल्यास चक्काजाम आंदोलन करण्याचा इशाराही मराठा समाजाकडून सरकारला देण्यात आला. Ashok Pawar, bureau report, Krushipradhan TV, Sangli.
Modi सरकारच्या ऐतिहासिक निर्णयानंतर देशभर याचे परिणाम पाहायला मिळाले. संपूर्ण देशवासी हळूहळू आता एक एक पाऊल पुढे टाकत कॅशलेस व्यवहाराचा अवलंब करताना दिसू लागले आहेत.
नोटाबदलीच्या वादळानंतर आता संपूर्ण देशभर बदलावाचे वातावरण दिसू लागले आहे. लांबच लांब रांगांचा त्रास सहन करूनही देशवासी मोदीजींच्या निर्णयांचं स्वागतच करताना दिसत आले आहे. शेगाव येथील पाणीपुरी दुकानाचे मालक अशोक गारमोडे यांनी आपल्या पाणीपुरीच्या दुकानात ग्राहकांना चिल्लरचा होणारा त्रास कमी करण्यासाठी तर सांगली येथील पेट्रोल पंपावर ग्राहकांच्या रांगा कमी करण्यासाठी कॅशलेस व्यवहार सुरू करण्यात आला आहे. यावेळी उद्घाटन करण्यासाठी कलेक्टर शेखर गायकवाड यांना सांगलीच्या पेट्रोल पंपावर आमंत्रित करण्यात आले होते. कॅशलेस व्यवहारामुळे ग्राहकांचा त्रास कमी होऊन दैनंदिन कामे थोड्याफार प्रमाणात सोपी झाली आहे. सांगलीवरून अशोक पवारसह शेगाववरून देवीदास खानपडे, ब्युरो रिपोर्ट, कृषीप्रधान टीव्ही.
लोणार तालुक्यातील रायगाव येथे सद्गुरू खटकेश्वर बाबाच्या सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो नागरिकांसह महिलांनी विशेष लक्षणीय उपस्थिती दर्शविली.
यावेळी सप्ताहाच्या निमित्ताने गावकऱ्यांकडून विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाचे 9 दिवसांपासून आयोजन करण्यात आले आहे. यावेळी गावकऱ्यांनी आदर्श ग्राम व हागणदारीमुक्त ग्राम करण्याचे ठरविले.
दिवाळीपेक्षा मोठ्या उत्साहाने आनंदाने या ठिकाणी एकत्र येतो आणि मोठ्या एकोपाने जात भेद कुठल्याही प्रकारचा पक्ष न पाळता या ठिकाणी आम्ही उपस्थित राहतो आणि सगळ्या एकोप्याने हा कार्यक्रम पार पडतो.
अशा कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून समाजाला एक प्रकारचं दिशा आणि मार्गदर्शन मिळत असते आणि त्या माध्यमातून एक चांगला उपक्रम आमच्या रायगाववासियांनी या ठिकाणी सुरू केलेला आहे.
आणि असाच अखंड कार्यक्रम पुढे चालावा या दृष्टीने गावकरी अतिशय प्रयत्नशील आहेत.
हा जो कार्यक्रम या ठिकाणी केला खरोखरच वाखाणण्याजोगा आहे. आणि मी या कृषीप्रधान टीव्हीच्या माध्यमातून सर्व जनतेला, पंचक्रोशीतील लोकांना विनंती करतो की हे जे या ठिकाणी मंदिर उभारण्याचं काम सुरू आहे त्यासाठी आपण भरघोस पद्धतीने मदत करून, आपण आर्थिक मदत करून लवकरात लवकर मंदिर उभारण्यासाठी मदत करावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
या कार्यक्रमामध्ये सर्व धर्माचे लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गजानन काळुसे व देवानंद सानप, ब्युरो रिपोर्ट, कृषीप्रधान टीव्ही, बुलढाणा.
आता आपण पाहू शकता आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी सबस्क्राईब करा कृषी प्रधानचे यूट्यूब चॅनल आणि पहा आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. तसेच आमचे फेसबुक पेजही लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडींसह. तोपर्यंत नमस्कार.